नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जी स्त्री श्रावण महिन्यात असा एक मिठाचा गुप्त दिवा लावते तिचं घर पैशाने भरते आणि असा मिठाचा दिवा तुमच्या आयुष्याचं सोनं करतो. मित्रांनो, पैसा खेचणारा हा दिवा तुम्हाला करोडपती नक्की बनवेल. फक्त कोणालाही न सांगता हा उपाय करा. श्रावण महिन्यात तुमच्या घरात नशिबाची दारे उघडणारा एक असा उपाय आहे जो फारच बरेच लोक कमी लोकांना माहिती आहे. हा उपाय केल्यावर जे घडतं ते ऐकून तुमचा श्वास थांबेल. पैसा येणं, समृद्धी मिळवणं, वाद मिटणं हे सगळं एका मिठाच्या दिव्यामुळे शक्य होतं. पण तो मिठाचा दिवा कोणत्या दिवशी लावायचा, किती वेळ लावायचा, कोणत्या दिशेला लावायचा आणि कोणतं मंत्र म्हणायचं, आज आपण उलगडणार आहोत या संदर्भातील माहिती. श्रावण महिन्यातील एक गुप्त अद्भुत सिद्ध उपाय जो तुमचं नशीबच बदलून टाकेल. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा अखंड आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे जर वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला जर का तुम्ही नवीन असाल चॅनेलवरती तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, मिठाचा दिवा म्हणजे नेमकं काय किंवा नक्की काय असतं? तर मिठाचा दिवा म्हणजे शुद्ध सैंधव मीठ, रॉक सॉल्ट वापरून तयार केलेला दिवा, ज्यात कापूर किंवा तुपाचा वापर केला जातो. आता यामध्ये धनसंपत्ती खेचण्याची शक्ती असते. फक्त अग्नी नाही तर तो एक प्रकारचा ऊर्जेचा स्तोत्र असतो. हजारो वर्षांपासून तांत्रिक, साधक, वास्तुशास्त्रज्ञ आणि गुप्त साधक या दिव्याचा वापर करतात. स्त्री सौख्य आणि प्रगतीसाठी या दिव्याचा वापर करत आलेले आहेत. असा मिठाचा दिवा म्हणजे जमिनीतील गुप्त शक्तींना जागृत करणारा दिवा. फक्त मग हा दिवा आपण फक्त श्रावण महिन्यातच का लावावा? याचा प्रचंड प्रभाव असतो श्रावण महिन्यात, कारण श्रावण महिना म्हणजे देवांचं उत्सर्जन कालखंड असतो, उत्सर्जनाचा कालखंड असतो. शिवशक्ती आणि लक्ष्मी शक्ती दोन्ही सक्रिय असतात आणि नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी तसंच घरात धनलक्ष्मीचे आगमन करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम मानला जातो. आणि या महिन्यात वातावरणातील ऊर्जेच्या लहरी प्रबळ असतात. त्या मिठाच्या दिव्याशी जोडल्या गेल्यावर चमत्कार घडतो. मिठाचा दिवा कसा तयार करायचा, संपूर्ण कृती, त्यासाठी लागणारं साहित्य असं आहे ते म्हणजे शुद्ध सैंधव मीठ, एक वाटी पितळ किंवा मातीचा दिवा, त्यामध्ये तूप किंवा शुद्ध तेल किंवा देशी गाईचं तूप आणि कापूर म्हणजे कर्पूर, तो ऐच्छिक तुम्हाला हवा असेल तर घेऊ शकता. एक लहान चमचा गोमूत्र, ते सुद्धा ऐच्छिक आहे, तुम्हाला हवा असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तसंच दिवा तयार करण्याची पद्धत अशी आहे की एका दिव्यात सैंधव मीठ भरून त्यावर एक मिठाचा मातीचा दिवा ठेवा, त्यात थोडंसं तूप टाका. जर कापूर म्हणजेच कर्पूर असेल तर त्याचा थोडा अंश त्या दिव्यात टाका. हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्या किंवा पितळेच्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आता हा दिवा कोणत्या दिवशी लावायचा तर श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी, पण विशेषतः श्रावणातील दुसरा किंवा तिसरा किंवा शेवटचा सोमवार हा सिद्ध सोमवार मानला जातो. या दिवशी हा उपाय केला तर नशिबाचे दरवाजे उघडतात. दिवा लावताना कोणती दिशा आणि वेळ कोणती तर बघा, सूर्योदयानंतरची जी वेळ असते किंवा ब्रह्ममुहूर्तावर सकाळी 6 ते 6:30च्या दरम्यानची जी वेळ असते त्या वेळेला आणि दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा लावू शकता. तसंच ठिकाण देवघरात किंवा घराच्या मुख्य दाराजवळ आतल्या बाजूला तुम्ही हा दिवा नक्की लावा. दिवा लावताना हा मंत्र नक्की म्हणा. दिवा लावताना मनात किंवा हलक्या आवाजात हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः, ओम नमः शिवाय, ओम धनदाय नमः. हा एकच मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. एकाच दिव्यात हे तीन मंत्र म्हणताना मनात म्हणायचे आहेत. आपण दिवा प्रज्वलित करायचा आणि मग हा मंत्र म्हणायचा. आता काय बदल घडतो बघा, घरातील दारिद्र्य दूर होतं, यामुळं अडकलेला पैसा असेल तर तो परत येतो, कामधंद्यात यश येऊ लागतं. तसंच आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि ही ऊर्जा म्हणजे जळून खाक होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातली जी लक्ष्मी माता आहे ती लक्ष्मी स्थिर स्वरूपात आपल्या घरामध्ये राहते. मन शांत होतं. घरात वादविवाद होत असतील तर ते वादविवादसुद्धा मिटतात. अचानक धनलाभाचे संकेत आपल्याला मिळू लागतात. कर्ज उतरण्यास सुरुवात होते. जे काही कर्ज असेल ते कर्ज कमी होण्यास सुरुवात होते. तसंच सौख्य, समाधान आणि यश आपल्या घरामध्ये हळूहळू येऊ लागतं. स्वप्नातही सकारात्मक संकेत मिळू लागतात. आता हे गुप्त संकेत असे असतात हे लक्षात ठेवा. दिवा विझू नये. दिवा दररोज एकाच वेळी लावावा. जर दिवा लावल्यावर अचानक गोड वास आला तर समजा लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळाला आहे. जर दिव्याभोवती निळसर प्रकाश दिसू लागला तर घरातील शक्तिशाली नकारात्मक शक्ती नष्ट होऊ लागलेली आहे असा संकेत समजावा. जर त्याच्यानंतर बघा, जर तुम्हाला हा उपाय करताना कोणत्या 5 चुका तुम्ही करायच्या नाही आहेत हे लक्षात आता आपण घेऊया. कारण बऱ्याच लोकांकडून दिवा लावत असताना काही चुका होतात, तर त्या होऊ नयेत म्हणून आपण काळजी घ्यायची आहे. मिठाच्या दिव्यात साधं मीठ वापरू नका, फक्त सैंधव मीठच वापरा. शौचालयाजवळ किंवा बेडरूममध्ये हा दिवा लावू नका. तसंच दिवा लावताना पायामध्ये आपल्या चपला असू नयेत बघा.
बिना चपलाचा आपल्याला हा दिवा लावायचा आहे. स्त्रियांनी रजस्वाच्या काळामध्ये म्हणजेच मासिक पाळीच्या काळात हा उपाय करू नये. त्याच्यानंतर बघा अजून एक चूक, ती म्हणजे दिवा लावताना दिवा लावून झाल्यावर त्याच जागी बसून मोबाईल, TV पाहू नका. तो काळ ध्यानासाठी वापरा. हा दिवा लावल्यावर याचे कोणते परिणाम होतात ते आपण पाहूया. बघा, काही लोकांचे अनुभव असे आहेत की एका गृहिणीने गोष्ट सांगितली की ती बँकेत काम करत होती. सतत अडचणी, वाद, पैसा हातातून निसटायचा, घरामध्ये सतत वादविवाद होत होते. तर एक वृद्ध साधू तिने उपाय सांगितला. तिने श्रावणात वृद्ध साधूने तिला उपाय सांगितला होता आणि तिने श्रावणात प्रत्येक सोमवारी मिठाचा दिवा लावायला सुरुवात केली. 3 आठवड्यात तिचं प्रमोशन झालं, घरातील कर्ज मिटलं आणि घरात शांतता आली. हे सगळं घडलं फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे. हे उपाय कुणासाठी नाही तर जे श्रद्धाहीन आहेत, ज्यांची श्रद्धा नाही अशांसाठी हा उपाय नक्कीच नाही आहे. तसेच जे लोक गोंधळ, मस्ती किंवा अजागतिकपणा करतात, उपाय करतात त्यांच्यासाठी नाही आहे. जे केवळ हाऊस म्हणून हे करत असतील त्यांना काहीही लाभ मिळणार नाही. विशेष दिवशी विशेष फल. जर श्रावण सोमवार हा पौर्णिमेच्या आसपास आला असेल तर त्या दिवशी हा मिठाचा दिवा लावल्याने तुमच्या 7 पिढ्यांचं पुण्य तुम्हाला मिळून जातं. मित्रांनो, आयुष्यात अनेक वेळा आपण लाख प्रयत्न करूनही प्रगती करता येत नाही. कारण का बघा, कारण आपण ऊर्जेचे दरवाजे उघडलेलेच नसतात. आज आपण पाहिलं की फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे ते दरवाजे कसे उघडतात. हा उपाय तुमचं नशीबच बदलू शकतो. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तसंच या उपायामुळे तुमच्या आयुष्यात बदल झाला, चांगली प्रगती झाली तर याच व्हिडिओच्या खाली परत येऊन तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, कारण याबद्दल फक्त आपल्या वाट्याचा नसतो हा बदल, संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीचा असतो. कारण म्हणतात ना, जो दुसऱ्यांचं भलं करतो त्याचं देव नक्कीच भलं करतो. म्हणून हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत अवश्य शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण.